भारतात सोमवारी 13 जानेवारीपासून महाकुंभ पर्वाला सुरुवात झाली. तिथले व्हिडिओ आणि फोटो हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहेत. देशातील नव्हे तर विदेशातील अनेक लोक या महाकुंभला भेट देत आहेत. अशातच एक साध्वी आता सोशल मीडियावर विशेष लक्षवेधी ठरलेली आहे. पण त्या साध्वीचं सत्य देखील समोर आलेलं आहे. महाकुंभच्या पहिल्याच दिवशी सर्वात सुंदर साध्वी म्हणून सोशल मीडियावर प्रसिद्ध झालेली Harsha Richhariya हिचा जुना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच सत्य समोर आलं आहे. हर्षा ही 2 वर्षांपूर्वी साध्वी बनल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. नेमकं ही खरंच साध्वी आहे की नाही जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. हर्षाचे कुंभमेळ्यातील व्हिडिओ व्हायरल होत असताना मात्र आता मला साध्वी म्हणू नका असं तिनेच सांगितलेलं आहे. महाकुंभमधील सर्वात सुंदर साध्वी अशी चर्चा झाल्यानंतर आता हर्षा ही साध्वी नसल्याचं देखील म्हटलं जात आहे. हर्षाचे महाकुंभमधील फोटो आणि व्हिडिओ पहिल्या दिवसापासूनच व्हायरल व्हायला सुरुवात झाली होती. सोशल मीडियावर अनेक व्ह्यूज त्याला येत होत्या. त्यावर अनेक लोकांच्या विविध प्रतिक्रिया देखील सोशल मीडियावरती यायला सुरुवात झाली. इतकंच नव्हं तर यामुळे हर्षाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरील फॉलोअर्सचा आकडा अत्यंत झपाट्याने वाढत चाललेला आहे आणि तिच्या फॉलोअर्सची संख्या काही हजारांनी वाढली असल्याचं देखील समोर येत आहे. शनिवारी महाकुंभमध्ये निरंजनी आखाड्याच्या मिरवणुकीत हर्षाचा पहिला व्हिडिओ समोर आला. यावेळी ती इतर संत जे होते त्यांच्यासोबत रथात बसलेली दिसली. कुतूहलापोटी काही यूट्यूबर किंवा सोशल मीडियावरती काम करणाऱ्या अनेकांनी तिची मुलाखत घेण्याचा प्रयत्न केला किंवा तिची मुलाखत घेतली. इतकी सुंदर दिसतानाही तू साध्वी का झालीस असा प्रश्न एकाने विचारल्याचा तिचा व्हिडिओ हा मोठ्या प्रमाणात इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर व्हायरल झाला. त्यावेळी हर्षाने सांगितलं की मी गेल्या 2 वर्षांपासून साध्वी बनली असून मला माझ्या आयुष्यात एक वेगळी शांती आता अनुभवता येते. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी हर्षाचं सोशल मीडियावरील अकाउंट पाहिलं. त्यावर तिचे बरेच फोटो आणि व्हिडिओ आहेत ज्यामध्ये ती अँकरिंग करताना दिसते.
हर्षाचा ग्लॅमरस अंदाजही तिच्या अकाउंटवरती दिसला. त्यानंतर एका TV चॅनलशी बोलताना हर्षाने स्पष्ट केलं की मी साध्वी होण्याच्या दिशेने पावलं टाकते, मात्र मी अजून साध्वी झालेली नाही. त्यासाठी दीक्षा घ्यावी लागते, अनेक विधी असतात, ते करावे लागतात. माझा पोशाख पाहून लोकांनी मला साध्वी म्हटलेलं आहे. मला सर्वात सुंदर साध्वी असं नाव दिलं, त्याबद्दल त्यांचे आभार. हे सर्व पाहून मला बरं वाटलं, पण मला साध्वी म्हणणं हे योग्य नाही असं मला वाटतंय. माझ्या जे गुरुजी आहेत, गुरुदेव आहेत, त्यांचाही आदेश आलेला नाही साध्वी होण्यासाठी, त्यामुळे कृपया मला साध्वी म्हणू नका. हर्षा ही अँकर आणि मॉडेल तसंच सोशल मीडियावरती काम करते. महाकुंभमध्ये येण्यापूर्वी तिचे सोशल मीडियावर जवळपास 5.5 लाखाच्या आसपास फॉलोअर्स होते. आता तो आकडा जवळजवळ 8 लाखाच्या पार गेला आहे. ग्लॅमरच्या दुनियेतून ऋषीमुनी साधू संतांच्या महाकुंभमध्ये येण्याबाबत ती पुढे काय म्हणाली, तर काही गोष्टी आपल्या नशिबात लिहिलेल्या असतात. आपल्या आयुष्यात कधी काय घडावं हे आधीच ठरलेलं असतं. मी माझं आयुष्य खूप चांगल्या प्रकारे जगते, परदेशात फिरते. आता काही काळ मी या सर्व गोष्टींपासून ब्रेक घेतलेला आहे, थांबलेला आहे. मी गुरुदेवांच्या शरणी आलेलं आहे. इथलं जीवन हे पूर्णपणे वेगळं आहे. इथे कोणताच दिखावा नाही, फक्त देवाचं नामस्मरण आहे. संन्यास घेण्याविषयी तिला विचारलं असता ती म्हणाली की माझ्या गुरुदेवांना संन्यास घेण्याबद्दल सांगितलं, पण त्यांनी मला स्पष्टपणे नकार दिलेला आहे. माझी साधना करताना मी अशीच ती साधना करत राहीन आणि माझं काम करत राहीन. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका.